आपल्या सर्वांना बिरसा मुंडा जयंतीनिमित्त या ठिकाणी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. birsa मुंडा जयंती आपण अतिशय उत्साहामध्ये साजरा करीत आहोत. केंद्र स्तरावरती मोठ्या प्रमाणात या जयंतीला सन्मान मिळतोय. कारण सन्मान का मिळतोय तर त्याने केलेले जे कार्य आहे ते कार्य उल्लेखनीय आहे. कारण अठराव्या शतका शतकामध्ये जर तुम्ही डोळे बंद करून पाहिलात, झारखंडसारख्या भागामध्ये पूर्णतः जंगल होतं. त्या जंगलामध्ये बिरसा मुंडासारखं आदिवासी समाजामध्ये एक हिरा जन्मणं आणि त्याने केलेलं उत्तुंग असं कार्य हे आपण डोळ्यात डोळे बंद करून जर पाहिलं तर मित्रांनो, अतिशय भयानक परिस्थितीमधून ते पुढं आले. त्याला कारण होतं इंग्रज, त्याला कारण होतं इंग्रजांनी बळकावलेल्या जमिनी, आदिवासींचं जे हक्क होतं ते हिरावून घेतलेले इंग्रज, त्यांच्या विरोधात लढा देणं हे पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर.
नेहा श्रीमान मॅडम आलेल्या आहेत, त्यांचं आपण एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात.